नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. आज आपण ही सुंदर शेवरन स्टिच कशी विणायची ते बघूया. वेगवेगळ्या रंगसंगतीमध्ये ही स्टिच वापरून अतिशय आकर्षक मॅट्स, ब्लँकेट्स, बॅग्स आणि खूप वेगवेगळ्या उपयोगी वस्तू विणता येतात. शेवरन स्टिचचा नमुना विणण्यासाठी आज मी वापरणार आहे चार वेगवेगळ्या रंगांमध्ये चार प्लायचे ॲक्रिलिकचे धागे, साडेतीन मिलीमीटर मापाचा क्रोशे हुक आणि कात्री. ए रंगाच्या धाग्याला स्लिपनॉट घालूया. आता पंधराच्या पटीत साखळी टाके विणूया. मी एकूण पंच्याहत्तर साखळी टाके विणले आहेत. आता टर्निंग चेन म्हणून अजून एक साखळी टाका विणूया. आता हुकपासून दुसऱ्या टाक्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये हुक घालूया आणि एक लूप ओढून घेऊया. असंच पुढच्या टाक्यामध्ये करूया. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊन हुकवरच्या तीनही लूप्समधून एक लूप ओढून घेऊया. आपण दोन सिंगल क्रोशे एकत्र विणले. आता पुढच्या पाच टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे विणूया. आता पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे, दोन साखळी टाके आणि पुन्हा एक सिंगल क्रोशे असा एक सेट विणूया. आता पुढच्या सहा टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे विणूया. हा बघा, एक उलटा व्ही तयार झाला. आता पुढचे दोन साखळी टाके सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या सहा टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे विणूया.
आता पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे, दोन साखळी टाके आणि एक सिंगल क्रोशे असा एक सेट विणूया. ही पहा, अशी झिगझॅग ओळ तयार व्हायला लागली. पुढच्या सहा साखळी टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे विणायचा. त्यानंतर दोन साखळी टाके सोडून त्याच्या पुढच्या सहा टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे विणायचा. पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे, दोन साखळी टाके आणि पुन्हा एक सिंगल क्रोशे असा एक सेट विणायचा. हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया आणि ओळीचे शेवटचे दोन टाके उरले की मग भेटूया. पहिल्या ओळीचे शेवटचे दोन टाके विणायचे राहिले आहेत. ह्या दोन्ही टाक्यांमध्ये एकत्र एक सिंगल क्रोशे विणूया. ओळीच्या सुरुवातीच्या दोन टाक्यांप्रमाणेच आपण शेवटचे दोन टाकेही एकत्र विणले. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. इथून पुढे प्रत्येक टाक्याच्या दोन लूप्सपैकी फक्त आपल्या जवळच्या लूपमध्ये आपण विणायचं आहे. पहिल्या दोन टाक्यांमध्ये एक सिंगल क्रोशे एकत्र विणूया. पुढच्या पाच टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे विणूया. आता पुढच्या दोन टाक्यांच्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशे, दोन साखळी टाके आणि एक सिंगल क्रोशे असा एक सेट विणूया. पुढच्या सहा टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे विणूया. आता पुढचे दोन टाके सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या सहा टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे विणूया.
आता पुढच्या दोन टाक्यांच्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशे, दोन साखळी टाके आणि एक सिंगल क्रोशे असा एक सेट विणूया. हा असाच पॅटर्न पुढे विणून ही ओळ पूर्ण करूया आणि मग भेटूया. लक्षात ठेवा, ओळीच्या शेवटच्या दोन टाक्यांमध्ये एकत्र एक सिंगल क्रोशे विणायचा. दुसरी ओळ विणून पूर्ण झाली. आता अशाच पुढे अजून चार ओळी विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. ए रंगाच्या धाग्याच्या ह्या एकूण सहा ओळी विणून पूर्ण झाल्या. आता एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. आता बी रंगाचा धागा जोडूया. शेवटच्या टाक्यामध्ये हुक घालूया आणि बी रंगाच्या धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. आता नेहमीच्या पॅटर्नप्रमाणे विणून बी धाग्याच्या सहा ओळी पूर्ण करूया. बी धाग्याच्या सहा ओळी विणून पूर्ण झाल्या. आता एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. आता सी रंगाचा धागा जोडून त्याच्या दोन ओळी विणूया. दुसऱ्या ओळीचे शेवटचे दोन टाके विणायचे राहिले की भेटूया. आता ह्या उरलेल्या दोन्ही टाक्यांमध्ये नेहमीप्रमाणे एक सिंगल क्रोशे एकत्र विणायचा, मात्र तो पूर्ण करताना डी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घ्यायचं. आता एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. लक्षात घ्या, सी रंगाचा धागा आपण कापला नाही. आता डी रंगाच्या धाग्याने दोन ओळी आणि त्यानंतर सी रंगाच्या धाग्याने दोन ओळी अशा एकूण चार ओळी विणूया. चौथ्या ओळीचे शेवटचे दोन टाके विणायचे उरले की भेटूया.
हे शेवटचे दोन टाके विणायचे राहिले आहेत. ह्या दोन्ही टाक्यांमध्ये एक सिंगल क्रोशे एकत्र विणूया. मात्र तो पूर्ण करताना बी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. आता बी रंगाच्या धाग्यांनी सहा ओळी विणून पूर्ण करूया. त्यानंतर ए रंगाच्या धाग्यांनी सहा ओळी विणूया. अशा एकूण बारा ओळी विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. हा पहा, शेवरन स्टिचचा छोटासा नमुना विणून तयार झाला. वेगवेगळ्या रंगसंगतीमध्ये विणल्यावर ही स्टिच अजूनच खुलून येते. ही स्टिच तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असला तर जरूर लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. Happy crocheting!